मैंने फोटोनेक्स डाला था, इसका मुझे बहुत बढ़िया रिजल्ट मिला है। इससे आप खुद देख सकते हो, लागत देखिए इस पे।
भैया के यहाँ मतलब पूरी देख सकते हो,
फूल फ्लावर सब बहुत बढ़िया है और इससे मेरे को कलर और इस बहुत संतुष्ट हूँ मैं इससे।
उसके बाद मैंने फार्मासोन से ये यूज़ किया, उसके बाद मेरा बगीचा कम से कम 80 से 90% बगीचा आया हुआ है।
आया हुआ।
हर पौधे पे हर माल है और फूल आया मेरा।
तो ये प्रयोग करने से पहले फुटान थी या नहीं थी?
नहीं, उसके पहले मेरा माल नहीं आ रहा था, ओनली पत्ती फूटन चालू हुआ था।
अच्छा, तो अभी
फ्लोरिंग नहीं हुआ था। और इसके बाद मैंने डालने के बाद बहुत फ्लोरिंग आया मेरा।
फार्मसन कंपनीचं बायोलोम सोडलेलं आहे.
तुम्हाला याचे काय रिझल्ट आले?
याचे रिझल्ट म्हणजे याचे जमीन पण भुसभुशीत झाली, क्वालिटी पण चांगली आली, फुटवे पण चांगली निघले. समजा असे रिझल्ट चांगला आहे, क्वालिटी बी चांगली आहे.
पाऊस असल्यामुळं काही जणांचं बाग शॉक बसलेला आहे आणि पिवळा पडलेला आहे आणि वाढ नाही, आणि त्याच्यामुळं काय झालेलं आहे, बाग फेल गेलेत लई जणांचे. आणि ज्यावेळी मी ते अमिनोसन वापरलाय आणि माझं बागला म्हणजे पिवळं पडणं, मोर होणं आणि शॉक बसलेला नाही, एकदम व्यवस्थित पद्धतीने आणि बाग वाचलेला आहे माझा कांद्याचं.
जशी मुळी चालत नव्हती त्याचप्रमाणे आपल्या बागेमध्ये सेटिंग आणि साईज ही होत नव्हती. ही एक मोठी अडचण आपल्या बागेमध्ये जाणवत होती. त्याच्यासाठी मी 2 ते 3 कंपन्याचे औषधं वापरून पाहिले होते, पण म्हणावे असे रिझल्ट मला जाणवत नव्हते. लय झालं 1 ते 1.5 किलोपर्यंत पपईची साईज जात होती. पण ड्रिप के बायोलोम दिल्याच्या नंतर 4 ते 5 दिवसांनी मी वापरले होते, त्याच्यानंतर 2 ते 2.5 किलोपर्यंत प्रत्येक फळाची साईज जायला लागली.
भिंडी में फुटन अच्छी है हमारे, अच्छा। नरोगी अच्छी है, अच्छा। फल भी अच्छा लग रहा है। ये दवाई बहुत शानदार है, हाइट भी ऊंचाई में आती है। पहले के ना आज के बहुत परिवर्तन 5 दिन में ही।
डिप्या तो तर त्या कारणानं तुम्ही आम्हाला डेमो दिला, एक एक पंप मारायचा. एक पंप मारल्यानंतर 3 दिवस झाले मारायला, 3 दिवसातच त्या कांद्यात आणि या कांद्यात भरपूर फरक वाटला. पात्या पण जास्ती आल्या आणि हिरवेगारपणा पण जास्ती आला त्या कांद्यामध्ये. हो, पाती पण चांगली आली.